मंडळी, तुम्हालाही चमत्कारिक अनुभव घ्यायचे असतील तर येत्या 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही सुद्धा यथाशक्तीनुसार दत्त जयंती निमित्तानं 21 दिवसाची दत्तसेवा किंवा स्वामी सेवा नक्कीच करू शकता किंवा साप्ताहिक पारायण करून देखील दत्तसेवेचे आणि स्वामी सेवेचे चमत्कारिक लाभ अनुभवू शकता. ते कसे हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील datta jayanti हा दिवस भक्तांसाठी अत्यंत खास असतो. या महिन्यात दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी भक्त दत्तसेवा आणि श्री स्वामी समर्थांची सेवा करत असतात. 21 दिवसांची विशेष सेवा या काळामध्ये कशी करावी हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर श्री दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवसात केलेल्या व्रत उपासनेचं अधिक पटींनी फळ मिळतं. म्हणून मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीपर्यंत श्री गुरुचरित्र सप्ताह केला जातो. या दिवसात श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यानं एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार नष्ट होतात. मनुष्य दुःखमुक्त होतो. याचबरोबर घरामध्ये गुरुचरित्र वाचनानं नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. म्हणून तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या यथाशक्तीनुसार गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्र सारामृताचं पठण नक्कीच करू शकता. तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यात आपल्या यथाशक्तीनुसार गुरुचरित्राचं पारायण करू इच्छित असाल किंवा पहिल्यांदाच हे पारायण करणार असाल तर ते कसं करावं, त्याचं महत्त्व काय आणि नियम काय याबद्दलही जाणून घेऊया. आता 21 दिवसाचं पारायण करायचं असेल तर 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत म्हणजे दत्तपौर्णिमेपर्यंत श्री गुरुचरित्र सारामृताचं पठण करून 21 दिवसात स्वामींची नित्यसेवा केली जाऊ शकते. आता सर्वांना माहिती आहे की गुरुचरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहे. हे 21 अध्याय 21 दिवस दररोज वाचायचे आहेत. अशा प्रकारे आपला 21 दिवसाचा संकल्प पूर्ण केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आता ज्यांना 21 दिवसाची सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त 7 दिवसीय म्हणजे साप्ताहिक पारायण देखील करू शकता असं सांगितलं जातं. या सेवेमध्ये 21 दिवस दररोज 21 अध्यायाचं पठण करायचं असतं. पण या पारायणाकरता शास्त्रोक्त संकल्प करणंही गरजेचं असतं, कारण श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणानं अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असं साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देतं असं म्हणतात. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे, म्हणून संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धत आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावं असं स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात.
या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचं पारायण कठोर नियमानं करावं. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहे. हा ग्रंथ 7 दिवसाच्या सप्ताहात किंवा 3 दिवसात पूर्ण करावा असेही नियम आहेत. श्री गुरुचरित्र 7 दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचनासाठी असलेल्या 53 अध्यायातील पोथीतील क्रम सप्ताह पद्धती तुम्ही निवडू शकता. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 29 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. मात्र श्री गुरुचरित्र 3 दिवसी वाचू नये असंही म्हटलं जातं. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम आणि राष्ट्रसेवेसाठीच करावं. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचं करावं. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणानं अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचं खास वैशिष्ट्य आहे असं सांगितलं जातं. 21 दिवसीय सेवा करायची झाली असल्यास आधी सांगितल्याप्रमाणे 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये दररोज गुरुचरित्र सारामृताचे 21 अध्याय वाचावेत 21 दिवस. मात्र साप्ताहिक पारायण करायचं असेल किंवा कोणतंही पारायण तुम्हाला करायचं असेल तर त्याची पूर्वतयारी कशी करायची, तर श्री गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्यापूर्वी फुलं, हार, तुळशी, सुगंधी अगरबत्ती, धूप, कलश, विड्याची पानं, रांगोळी, 2 पाट, नारळ या गोष्टी विकत आणाव्यात. नंतर शुद्धोदकानं स्नान करून भस्मलेपन करावं. कलश स्थापन करावा. देवासमोर 2 पाट ठेवून एकावर श्री गुरुचरित्र पोथी ठेवावी आणि दुसरा पाट दत्तप्रभूंसाठी रिकामा ठेवावा. पाटाभोवती रांगोळी काढावी, समई लावावी. त्याचबरोबर वाचन चालू असेपर्यंत तुपाचा दिवाही लावून ठेवावा. सुगंधी अगरबत्ती पेटवावी. त्यानंतर शक्य असेल तर संध्याकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. मग देवपूजा करून पुढे दिल्याप्रमाणे विधीपूर्वक संकल्पाचा उच्चार करावा आणि कुलदेवता त्याचबरोबर श्री सद्गुरू यांच्या फोटोंना वंदन करून घरातील वडील मंडळींना वाकून नमस्कार करावा. अशा प्रकारे सर्वांचे शुभाशीर्वाद घेऊन पोथी वाचनाला प्रारंभ करावा. श्री गुरुचरित्राचं वाचन हे सोवळ्यातच करायचं असतं. पारायणाकरता शास्त्रोक्त संकल्पही आहे. कोणतेही धार्मिक कृत्य करण्यापूर्वी संकल्पाचा उच्चार करणं अतिशय आवश्यक आहे, त्याशिवाय फलप्राप्ती होत नाही. पारायणाला बसण्यापूर्वी घरीच पूजेच्या ठिकाणी विडा, सुपारी, नारळ ठेवून पारायणाला उपस्थित राहण्यासाठी देवाला प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळींना नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावं. सर्वप्रथम गणपती अथर्व शीर्ष वाचावं. एक माळ गायत्री जप करावा. एक माळ श्री swamisamarth मंत्रांचा जप करावा किंवा दत्त मंत्रांचा जप म्हणावा. अंतर्बाह्य सुचिरभूतता राखून या ग्रंथाचं वाचन करावं. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा आणि साधकांचा अनुभव असल्याचं सांगितलं जातं. आता शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी कोणते नियम पाळावेत हेही बघूया. श्री गुरुचरित्र सप्ताह सुरू करताना शक्यतो शनिवारी आणि सांगता शुक्रवारी करावी. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्र हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावं. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री swamisamarth मंत्र किंवा दत्तमंत्राचा जप करावा आणि श्री गणपती अथर्वशीर्ष वाचूनच पोथी वाचण्याला सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचं वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावं. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यानं या वेळेत पारायण वाचन बंद ठेवावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी आणि बहीण यांच्या हातानंच अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास केला नाही तरी चालतो. दोन्ही वेळेला सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चानं बाहेर खाण्यास हरकत नाही असंही सांगितलं जातं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हातानं दाढी करावी. त्याचबरोबर या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चपला किंवा जोडे वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं असंही सांगितलं जातं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीला जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आलं तर अशा वेळेला श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावं. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडत राहावं असाही सल्ला दिला जातो. सप्ताह कालावधीत रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री हरिविष्णू यांच्या सहस्रनामाचं वाचन करावं. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचा एक पारायण या पद्धतीनं करायचा असतो. याचबरोबर जर गुरुचरित्र सारामृताचं पठण करायचं असेल तर 21 दिवस दररोज 21 अध्यायाचं पठण करावं. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 39 दिवसात 7 पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री swamisamarth महाराज आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ याकरता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा आणि मगच आपण भोजन करावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. असं म्हणतात की वाचनाच्या दरम्यान शक्यतो जमिनीवर झोपावं, पलंगावर झोपू नये. झोपताना डाव्या कुशीवर झोपावं म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं संदेश ऐकू येतात असा श्रद्धेनं अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी, शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचं विसर्जन करावं आणि नैवेद्य आरत्या करून भोजनाला सवाष्ण सांगून सांगता करावी. तर आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हालाही चमत्कारिक अनुभव घ्यायचे असतील तर येत्या 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही सुद्धा यथाशक्तीनुसार श्री गुरुचरित्र सारामृताचं पारायण किंवा पठण नक्कीच करू शकता किंवा साप्ताहिक पारायण करून देखील स्वामी सेवेचे चमत्कारिक अनुभव नक्कीच अनुभवू शकता. विशिष्ट संकल्पाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर मंडळी, तुम्ही सुद्धा 21 दिवसाचे श्री गुरुचरित्र सारामृताचे पठण करता का किंवा श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह करता का? कमेंट करून नक्की सांगा. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त भक्तांनी आणि स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री swamisamarth लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.